मोठं बोलू नको, चला लय भूक लागल्या.
चला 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 चला. मालक नमस्कार. जावा जावा, आज जावा तुम्ही. 10ची स्कीम चालू आहे नका?
स्कीम चालू आहे, भरपूर खावा, करदोडा तुटसर खावा.
10 मध्ये ओके ओके, चला, thank you thank you मालक.
एक नंबर.
बायको बघच तू, जेवणाची क्वालिटी एक नंबर असते इथं.
अहो साहेब, काय खाणार, चिकन मटन का शाकाहारी? अहो साहेब, साहेब, कालच्या मॅडम कुठं आहेत? आज नवीनच मॅडम आलेली दिसते त्या.
अबे ते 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 अबे ते ते अगं ते ऑफिस मधल्या मॅडम, मी चहा प्यायला घेऊन आलो तिथे.
कोण मॅडम?
नुसता चहा प्यायला घेऊन आलता सावी. Chicken mutton chicken rice chicken plate ही खाल्लं सान.
बाबा, ते खाल्लं खाल्लं.
तुम्ही नुसतं घरी चला, तुम्हाला दाखवतेच बघा.
अगं आई शपथ, तसं काय नाही, ऑफिस मधले मॅडम होते ते. एक मिनिट, वेटर भाऊ, चला ना जरा काम आहे. सकाळीच्या तुला तोंड बंद ठेवायच नाही, बायको पुढं माझं भांड पडतोयस काय हा?